निपाणीमध्ये मतदान शांततेने पार पडली. लोकसभा मतदान निपाणीतील सर्व मतदान बूथमध्ये शांततेने पार पडली आहे. उन्हाच्या या कडक तडाखा असून सुद्धा मतदारांनी रांगेत थांबून आपले मतदान केले आहेत. काही ठिकाणी वृद्ध, अपंग, अर्धांगवायू, गरोदर महिला व अत्यावश्यक सरकारी नोकरदारांना मतदानासाठी प्रथम प्राधान्य देण्यात आला होता. काही ठिकाणी रुग्णांना मतदानासाठी आणण्यासाठी रिक्षाची सोय केली होती. या कडक उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी मतदारांनी सकाळी सात वाजल्यापासून लवकरच त्यांनी बूथमध्ये मतदान करण्यासाठी गर्दीन दिसून आला होता. सगळीकडे व्यवस्थित मतदान पार पडला, पण बूथ नंबर दोनशे हनबर गल्लीमधील बूथमधील मशीन बंद पडल्यामुळे त्या ठिकाणी नागरिकांना त्रास सहन करावा लागला होता. सो दुपारी सव्वा चार वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत पंचेचाळीस मिनिट मशीन बंद पडल्यामुळे मतदारांना ताटकळत बसावी लागली होती. त्यानंतर दुसरे मशीन जोडून पुन्हा मतदानाला सुरुवात झाली व रात्री उशिरापर्यंत मतदान झाला होता. यावेळी मतदान व्यवस्थित पार पडण्यासाठी सर्व पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आले होते. यावेळी मतदानाचे तज्ज्ञ अधिकारीसुद्धा यावेळी होते. सर्व मतदान व्यवस्थित पार पडला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवर संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.